तिकडे नाशिकची ग्रामदेवता कालिका माता मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. कालिका माता की जयच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेलाय. सकाळी घटस्थापना झाल्यानंतर जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि महापालिका आयुक्त मनीषा खत्री शर्मा यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती करण्यात आली. आगामी कुंभमेळ्याची मोठी जबाबदारी या पती पत्नीवर असून हा कुंभमेळा निर्विघ्नपणे पार पडावा अशी प्रार्थना त्यांच्याकडून देवीकडे करण्यात आली आहे. दरम्यान या दोघांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नाशिकची ग्रामदेवता कालिका माता मंदिरामध्ये आज नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या हस्ते सपत्नीक पूजा ही करण्यात आलेली आहे. सर, तुमच्या हस्ते पूजा झाली आहे, काय प्रार्थना केली देवीकडे?
आज नवरात्राचा पर्व सुरू झालेला आहे. पुढचे 9 दिवसामध्ये सर्व जे आमची देवी आहे त्यांची पूजा केली जाणार आहे. आमच्या घरामध्ये तर सुरुवातपासूनच नवरात्र खूप मोठ्या प्रकारे हे केलं जातं. सर्व जण उपवास ठेवतात आणि अष्टमीला कन्याला हे भोग पण करतात. आम्ही नेहमी प्रकारे आता पण असेच प्रार्थना केलेली आहे की पूर्ण आमच्या जे जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, महाराष्ट्र आहे, भारत आहे, सर्वांच्या कल्याण व्हावं आणि त्याच्यासोबतच जे काही कोणाचे संकट आहे ते सर्व देवी जे आहे ते दूर करतील असेच प्रार्थना सर्वांच्या सोबत.
सर, खरं तर पती पत्नी आज दोघांच्या हातात नाशिक जिल्हा आहे पूर्ण. अगं आता कुंभमेळा आहेत, काय पुढे आव्हानं वाटतायत, याबाबत काय प्रार्थना देवीकडे?
जी. कुंभमेळ्याबद्दल तर मला एवढंच सांगायचं की आमच्या जे तयारी आहे कुंभमेळ्याची ते माननीय विभागीय आयुक्त साहेब आहे आणि आता कुंभमंत्री पण झालेले आहे, CM साहेबांनी आहे, सर्वांची मार्गदर्शनमध्ये खूप चांगले प्रकारने चाललेली आहे. आता त्याच्यासोबत पुढचं आव्हान आहे की लोकांसमोर ते तयारी कसा होणार आहे, काय काय आहे त्याच्या लोकांपर्यंत पोहोचवणे, त्याच्या पण आम्ही आता सुरू केलेलं आहे. मग लोकांना जे नागरिक आहे आणि बाकी इंडियामध्ये जे लोक इच्छुक आहे येण्यासाठी त्यांना सोयीसुविधा आणि काय काय निर्माण केलं जाणार आहे त्याबद्दल नीट माहिती देण्याच्या आम्ही आता.